शेतकरी ही तुमची माझी जात आहे, मी पण शेतकरी आहे. सत्ता ही सर्वसामान्य गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याच्या करता राबवायची असते, सत्ता ही मिरवण्याच्या करता राबवायची नसते. इंच पाऊस पडल्यामुळं काही ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी पिकं हे वाहून गेलेली आहे. त्याबद्दलचे पंचनामे सकाळीच मी कलेक्टरला आदेश दिलेले आहेत की ताबडतोब माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये जिथं कुठं ढगफुटी झाली, जिथं कुठं जास्तीचा पाऊस पडलाय, जिथं कुठं माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, जिथं कुठं घरामध्ये, दुकानामध्ये, टपरीमध्ये पाणी गेलेलं असेल तर त्या माझ्या गरीबाला एक पुन्हा एकदा उभं करण्याच्या करता त्याला मदत झाली पाहिजे, अशा प्रकारचे आदेश सकाळच्याच मीटिंगमध्ये मी, अनिल भाईदास पाटील, आमच्या माणिकराव कोकाटे आम्ही सगळ्यांनी दिलेले आहेत. त्याबद्दल आपण काळजी करू नका. शेतकरी ही तुमची माझी जात आहे, मी पण शेतकरी आहे, भुजबळ साहेब शेतकरी आहेत, माणिकराव कोकाटे शेतकरी आहेत, नरहरी शेतकरी आहेत, त्याच्यामुळं अनिल भाईदास शेतकरी आहेत. तुम्हाला मी सांगतो, कारण तुम्ही जशी शेतीवाडी करता, ठीक आहे, आपल्या पिकामध्ये फरक असेल, कोण केळी घेत असेल, कोण त्या ठिकाणी सोयाबीन घेत असेल, कापूस घेत असेल, ऊस घेत असेल, कुणी त्या ठिकाणी आंबा घेत असेल, कुणी त्या ठिकाणी पेरू घेत असेल, डाळिंब घेत असेल, द्राक्ष घेत असेल, वेगवेगळी पिकं घेण्याच्या करता अधिक कशी मला मदत करता येईल तुम्हाला अजून ते कळणार नाही, परंतु मराठीत त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात. ए आयचा वापर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्या गोष्टीचा वापर करून आपल्याला आहे त्या शेतामध्ये खताची बचत करायची, पाण्याची बचत करायची, त्याच्यामध्ये पिकाचं उत्पादन वाढवायचं. मित्रांनो, मी आज सकाळी उजाडल्या उजाडल्या ते जैन इरिगेशनचं जो शिवार आहे त्या शिवारामध्ये सकाळी पावणे सहा ते सका सकाळी आठ वाजेपर्यंत फिरत होतो, तिथले प्रयोग बघत होतो, तिथले नवीन नवीन रोपं कशी तयार करतायत, तिथं काय माझ्या शेतकऱ्याला मदत होऊ शकते, राज्य सरकारला कुठला निर्णय घेणं गरजेचं आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास मला शेतीची स्वतःला आवड आहे आणि मी हाडाचा शेतकरी आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्याबद्दल काही काळजी करू नका. आज मला एक प्रेझेंटेशन अनिल भाईदास पाटलांनी दिलं, जे केटीवेअर आहेत त्या केटीवेअरच्या ऐवजी काही काही ठिकाणी ब्रिज झालेत, त्या ब्रिजला वेगळ्या पद्धतीनं तिथं रिंग टाकली जाते आणि त्या ब्रिजला धक्का न लावता पाणी मोठ्या प्रमाणावर अडवलं जातं, जे आमच्या अमळनेरचे आमदार अनिल भाईदास पाटलांनी करून दाखवलेलं आहे. त्या गोष्टीचा पण आपल्याला खूप चांगला फायदा होतोय. ते धोरण मी राज्याला लागू लागू करणार आहे, कारण मी मगाशी तुम्हाला सांगितलं, सत्ता ही सर्वसामान्य गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याच्या करता राबवायची असते.
सत्ता ही मिरवण्याच्या करता राबवायची नसते. ह्या गोरगरिबांच्या चेहऱ्यावर समाधान दिसावं, हसू दिसावं, आनंद दिसावा, त्यांचे प्रश्न सुटावेत. आणि म्हणूनच वनजमीन धारकांना न्याय हाच आमचा ध्यास आहे, अशा पद्धतीची भूमिका प्रतिभाताई आमची आहे. आणि त्याच्यामध्ये सातत्याने आपण आपल्या प्रश्नाच्या करता आम्हा लोकांच्याकडे येत चला. मी माझ्या ऑफिसला सांगतो, ज्या ज्या वेळेस प्रतिभाताई ह्या कामाच्या करता वेळ मागतील त्या त्यावेळेस प्रतिभाताईंना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना वेळ दिली गेली पाहिजे. कधी त्यांच्यामध्ये कुठलाही असमाधान त्यांना वाटता कामा नये, त्यांचा भ्रमनिरास होता कामा नये. त्यांनी एवढा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर, घड्याळावर, आपल्या सगळ्यांच्यावर दाखवलेला आहे. त्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही अशा प्रकारचा शब्द मी आपल्या सगळ्या बांधवांना या निमित्तानं देतो.